आज आहे अठरा जून. आजचा दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने मालेगाव, नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा काही परिसर, पुणे, अकलूज, सातारा, सोलापूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर वाशिम, अमरावती, नागपूरचा काही परिसर, चंद्रपूरचा काही परिसर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर बघूया. मालेगाव या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर मनमाड, नाशिक या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. डहाणू, पालघर, वडा, कल्याण डोंबिवली या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार मिळत आहे. यामध्ये जुन जुन्नरचा काही परिसर आहे. त्यानंतर खेड, खोपोली, पुण्याच्या परिसरात देखील काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. त्यानंतर बारामतीच्या परिसरामध्ये हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, जामखेडचा काही परिसर, अहमदनगर, त्यानंतर दौंड, बारामती, इंदापूर या परिसरामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गोरेगावच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. गोरेगावच्या परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. चिपळूणच्या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरी, राजापूर या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पणजीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पंढरपूर, सोलापूरचा परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुळजापूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. लातूरचा परिसर, उदगीर, अहमदपूर, परळी कैस या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. माजलगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर मुसळधार पावसाची शक्यता पण आपल्याला यवतमाळ आणि पांढरकवडाच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये वर्ध्याचा काही भाग देखील येतो आहे. पांढरकवडा, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर उमरेड, अंबरगड चौकी, डोंगरगड, भंडारदरा या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे. काही ठिकाणी ढगफुटीसारखी परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. त्यानंतर घोटी, नागपूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. गड गडचिरोली, कापसी, कंकर, धमंतरी या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आदिलाबाद, उमरखेड. तर हा होता दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.